या या अगोदरही या सभागृहात दुष्काळाच्या संदर्भातली एक प्रदीर्घ चर्चा झालेली आहे, परंतु तरी त्यावेळेस मी माझे मतं मांडत असताना माननीय सभापती महोदय, मी अतिशय स्पष्टपणे सांगितलं होतं की राज्य कदाचित हे पहिलं वर्ष आहे की दुष्काळाला सामोरं चाललेलं आहे, परंतु जो मराठवाडा सातत्यानं चार वर्षापेक्षा अधिकचा काळ या दुष्काळाला सामोरं चाललेला आहे, ज्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या संसाराची राख रांगोळी झाली त्या मराठवाड्याच्या संदर्भात स्वतंत्र चर्चा होणं या सभागृहात अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून माननीय सभापती महोदयांना मी नम्र विनंती केली की मराठवाड्या संदर्भात आपण एक स्वतंत्र चर्चा या सभागृहात घ्यावी आणि त्या विनंतीला आपण मान देऊन मला संधी दिल्याबद्दल मी अगदी आपलं मनापासून आभार मानतो. सभापती महोदय, मराठवाड्यात यंदा ज्या काय आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत चाललेल्या आहेत सभापती महोदय, त्या त्या आकड्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही सभापती महोदय. इतक्या मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातले लोक आता आत्महत्या करायला लागलेले आहेत की त्याची नोंद निश्चितच सरकारनं वेगळ्या पद्धतीनं घेणं अतिशय गरजेचं आहे. सभापती महोदय, सकाळ माध्यम समूहाचा एक अहवाल आहे सभापती महोदय, आणि त्या अहवालामध्ये त्यांनी अतिशय स्पष्टपणे म्हटलेलं आहे सभापती महोदय की आत्महत्याग्रस्त शेतकरी जे काय ते सत्त्याण्णव टक्के लोक शेतीशिवाय दुसरं दुसरं कोणतं उत्पन्नाचं साधन नाहीये. हे सकाळ माध्यम जे काय सकाळ पेपर त्यांनी जे केलेल्या सर्वेचा अहवाल मी तुम्हाला द्यायला लागलेलो आहे. सभापती महोदय, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना छप्पन टक्के अत्यल्प भूधारक आणि एकतीस टक्के अत्यल्प भूधारक म्हणजे सत्याऐंशी टक्के लोक हे अल्पभूधारक आहेत. सभापती महोदय, नापिकी, कर्जबाजारीपणा, सावकाराचा तगादा यातून नैराश्य आल्यानं आत्महत्या करणाऱ्या एकोण एकोणपन्नास टक्के लोक तरुण शेतकऱ्यांचा सहभाग आहे. आत्महत्या केलेल्या महिला शेतकरी चार टक्के आहेत. सेवा सोसायटी आणि बँकाकडून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचं प्रमाण त्रेचाळीस टक्के आहे. एक लाखाच्या आत कर्ज घेणं असणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण एकसष्ट टक्के आहे आणि नापिकी नापिकीमुळे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण हे साधारण दहा टक्के आहे. सभापती महोदय, मराठवाड्यात दोन हजार पंधराला सन दोन हजार पंधरा मध्ये एकोणीस अकराशे नऊ शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तर त्यापैकी सर्वाधिक दोनशे नव्याण्णव आत्महत्या या बीड जिल्ह्यातल्या आहेत. सभापती महोदय सभापती महोदय मध्यंतराच्या काळात पुण्यातील भारतीय जैन संघटना जी काय आहे त्या भारतीय जैन संघटनेतल्या लोकांनी बीड जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण करण्याच्या हेतून त्या मुलांना पुण्याला घेऊन आले सभापती महोदय, त्या मुलांना. आणि सभापती महोदय, त्यांनी एक या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील विद्यार्थी विद्यार्थ्यांची जी काही शिक्षणाची जबाबदारी स्वीकारलेली आहे त्यांची वैद्यकीय तपासणी करायचं ठरवलं सभापती महोदय. आणि तो अहवाल इतका धक्कादायक आहे सभापती महोदय, त्या अहवालाच्या वैद्यकीय जो काही वैद्यकीय तपासणी झालेली आहे सभापती महोदय, त्या अहवालात अतिशय स्पष्टपणे म्हणलेलं आहे सभापती महोदय. माझ्याकडे त्या अहवालाची प्रतही आहे, मी पटलावर ठेवतो सभापती महोदय. त्या अहवालात असं म्हटलेलं आहे सभापती महोदय की नऊ ते सतरा वयोगटातले एकशे पस्तीस मुले आणि एक्क्याऐंशी मुलींची तपासणी केली. या तपासणीमध्ये सर्व विद्यार्थ्यांमध्ये जीवनसत्व बी ट्वेल्व आणि डी जीवनसत्वाचा मोठ्या प्रमाणावर अभाव असल्याचं बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. सभापती महोदय, हे बी ट्वेल्व आणि डी काय याच्यातलं जर काही बी ट्वेल्व आणि डी जर काय वाचलं सभापती महोदय, अतिशय स्पष्ट आहे की मेंटल डिप्रेशन जे काय होतं सभापती महोदय, या बी ट्वेल्व आणि डी सतराच्या अभावामुळं, आपल्या डी व्हिटॅमिन डीच्या अभावामुळं होतं सभापती महोदय. त्याच्यात अतिशय स्पष्टपणे त्या अहवालात उल्लेख केलेला आहे. Vitamin D has involved evolved into a hormone that is active throughout the body, not to regulate calcium and bone metabolism, but also to reduce the risk of chronic disease, including autoimmune disease, malignancies, cardiovascular and infectious disease. सभापती महोदय, पुढे त्यांचं म्हणणं आहे, regardless of cause, deficiency of vitamin D has a significant medical and psychological consequences. Vitamin D's effect on mental health extends beyond depression. सभापती महोदय, हे बी ट्वेल्वचं बी ट्वेल्वचं महत्व, डी व्हिटॅमिन डीचं महत्व इथं अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. सभापती महोदय, या मुलं जर काही डिप्रेशनमध्ये जाणार आहे, आपले आईवडील गेलेले आहेत, आता हे सगळ्यांमध्ये कॉमन आहे सभापती महोदय. हे जे पावणे तीनशे विद्यार्थी या बीड जिल्ह्यातनं गेलेले आहेत या भारतीय जैन संघटनेकडे शिक्षणासाठी साहेब, सगळ्या सगळ्यांकडे सभापती महोदय ही कॉमन डेफिशियन्सी आहे सभापती महोदय. अशा प्रकारे अशा प्रकारे हे बाल्यावस्थेतच जर काही मुलं उद्विग्न होत असतील आणि उद्विग्न होऊन जर काही डिप्रेशनमध्ये जर काही जात असतील सभापती महोदय, तर उद्या काय करणार आहेत सभापती महोदय? उद्याचं भविष्य काय करणार आहेत सभापती महोदय? आणि ही संख्या हे केवळ यांची वैद्यकीय तपासणी केली म्हणून आपल्या निदर्शनास आलेलं आहे सभापती महोदय. ही बाब अतिशय गंभीर आहे सभापती महोदय. हे अहवाल आमचा नाहीये, हा भारतीय जैन संघटनेने काढलेला दिलेला अहवाल आहे आणि त्यांनीही वैद्यकीय तपासणी केलेली. निश्चितच कुठंतरी बीड जिल्ह्यातल्या एखाद्या खेड्याकोपऱ्यात कानाकोपऱ्यात कुणाकडे तरी तपासणी केलेली नाहीये. एक चांगल्या लॅबमध्ये याचे रिपोर्ट केले असतील, चांगल्या वैद्यकीय अधिकाऱ्याकडे ही तपासणी झाली असावी सभापती महोदय, आणि त्याचा परिणामही आपण पाहतोय सभापती महोदय. सभापती महोदय, ही बाब अतिशय गंभीर आहे. या संदर्भात शासनानं निश्चितरित्या लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे सभापती महोदय. सभापती महोदय, काय कारण आहे शेतकरी आत्महत्याचं?
सातत्यानं माननीय मंत्री महोदय भाऊ इथं सांगत असताना सांगतात की आपण एक वेळ अशी होती की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, शेतकऱ्यांना सगळ्या योजना देण्याचा आपण प्रयत्न केला, सूक्ष्म सिंचनाच्या संदर्भातला त्यांनी इथं उल्लेख केला आणि आताही काल दुष्काळाच्या संदर्भातलं पॅकेज देत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही बी बियाणं बी बियाणं खत बी बियाणं आम्ही मोफत देण्याचा प्रयत्न करतोय दुष्काळी भागात. सभापती महोदय, मूळ जे काही बाब आहे या तीन बाबींवर सरकारनं आता विचार करायची वेळ आलेली आहे. सभापती महोदय, सातत्यानं सांगतात ते एम एस पी संदर्भात मॅक्झिमम सेलिंग प्राइसच्या संदर्भात ते बोलतायत. सभापती महोदय, माझ्या दृष्टिकोनात हे बाब महत्वाची वाटत नाहीये. सभापती महोदय सभापती महोदय शेतीमालाचे जे काही भाव आहेत याच्याकडे कुठेतरी आता विचार पाहण्यास विचार विचार करण्याची वेळ आलेली आहे. सभापती महोदय, दोन हजार अकरा बाराला ज्वारी काय भाव होती? बावीसशे ते तेवीसशे रुपये पर्यंत ज्वारी जायची सभापती महोदय. आज काय जाते? सतराशे पंच्याहत्तर पर्यंत, पंधराशे सोळाशे पर्यंत. नवीन जर काय ज्वारी आली सभापती महोदय, पंधराशे रुपयाच्या आत ही ज्वारी जाईल सभापती महोदय. कापूस काय सत्तावनशे नाही. तुम्हाला जर आठवत असेल सभापती महोदय, तुमचा या शेती व्यवसाय व्यवसायाशी अतिशय जवळचा नाता आहे, किंबहुना त्या तीच पार्श्वभूमी आपली आहे सभापती महोदय. बहात्तरशे पर्यंत कापूस गेला होता सभापती महोदय. आज काय भाव आहे कापसाचा सभापती महोदय? एकोणचाळीसशे पन्नास पर्यंत बेचाळीसशे त्रेचाळीसशे पर्यंत कापूस गेलेला आहे. एकोणचाळीसशे पन्नास ला सुरुवात झाली सभापती महोदय. शेतीमालाचे भाव जर का अशा पद्धतीने जर होणार असतील सभापती महोदय, दुष्काळी भागातलं म्हणून मी बोलायला लागलो आपल्याला सभापती महोदय. सभापती महोदय, खताचे भाव तुम्ही तपासून पहा सभापती महोदय. दहा सव्वीस सव्वीस दोन हजार अकराला आठशे अडुसष्ट रुपये भाव दहा सव्वीस सव्वीसचा. आज काय भाव आहे दहा सव्वीस सव्वीस? बावीसशे अडुसष्ट रुपये लोणीकर साहेब, बावीसशे अडुसष्ट रुपये भाव आहे. वीस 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 झिरो सातशे रुपयाला मिळायचा वीस वीस झिरो, आज सतराशे ऐंशी रुपये क्विंटल भाव आहे. पंधरा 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 सातशे चाळीस रुपयाचा, सहाशे चाळीस रुपयाचा पंधरा पंधरा पंधरा, आज तेच पंधरा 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 अठराशे अठ्ठ्याण्णव रुपये भाव झालेला आहे, एकोणीसशे रुपयाचा भाव झालेला आहे. शेतकऱ्यांनी कसं काम करायचं सभापती? आज पिकाचे दर, शेतीमालाचे भाव, तुम्ही एमएसपीच्या संदर्भात बोलता सभापती महोदय, मला वाटतं की एमएसपी महत्वाचं नाहीये. केंद्र आणि राज्य सरकारचं शेती शेतीच्या संदर्भात जी काय अनास्था आहे ती बदलली पाहिजे सभापती महोदय. या शेतीचं धोरण कुठंतरी आता लक्ष देऊन काळजी करून बदलण्याचं एक काळाची गरज झालेली आहे. कधी आपण एक्सपोर्ट चालू केलं पाहिजे, कधी इम्पोर्ट बंद केलं पाहिजे, काय नाही, या संदर्भातलं आपण हे धोरण जे काय अतिशय डोळसरित्या आपण याच्याकडे पाहणं अतिशय गरजेचं आहे सभापती महोदय. गेल्या वर्षी कांदा ऐंशी रुपयापर्यंत गेला, मोर्चे निघाला हो सभापती महोदय, मोर्चे निघाले. पन्नास पंच्याहत्तर हजार रुपये पगारी आहे. उदाहरण सांगतो सभापती महोदय, तुम्ही आमच्या शेतीचं काढता ना, तुम्ही आमचं काढता ना शेतीचं, पन्नास पन्नास हजार रुपये पगार येत राम शिंदे साहेब. माझ्याकडे एक प्राध्यापक, त्याला बहात्तर हजार रुपये पगार आहे आणि तिची पत्नी नोकरीला आहे, तिला अठ्ठेचाळीस हजार रुपये पगार आहे सभापती महोदय. काय मिळालं सभापती महोदय आपण यांना ते अठ्ठेचाळीस पाऊन लाख रुपये पगार देऊन? आज सांगतो अतिशय स्पष्टपणे, त्याचं नाव इथं घेत नाही, त्याचे वडील अक्षरशः एका पायानं फरफटत जाते आणि गावात भीक मागून जगतात सभापती महोदय. हे मिळवलं का आपण? ज्या शेतकऱ्यांनी ज्या बापानं त्याचं पूर्णपणे आयुष्य कामाला लावलं आणि आपल्या लेकरा बाळाला शिकून इथपर्यंत आणून ठेवलं सभापती महोदय, त्यांच्या आईबापाला भीक मागायची वेळ आली. आज त्यांना ऐंशी रुपयाचा कांदा झाल्यानंतर मोर्चे काढायला निघते ते. बारा पंधरा रुपयाचे वांग्याचे वांगे भेंडीचे भाव, माळवाचे भाव झाल्यानंतर मोर्चे निघते सभापती महोदय. टमाट्याचं कॅरेट आत्ता सभापती महोदय चार महिन्यापूर्वी वीस किलोचं टमाट्याचं कॅरेट सातशे रुपयाला चालू होतं, आता वीस किलोचं कॅरेट ते सव्वाशे रुपयेपर्यंत, पाच रुपये, तीन रुपये, दोन रुपये टमाटर रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आली सभापती महोदय. ऐंशी रुपयाचा कांदा झाला म्हणून सगळ्यांनी कांदा लावायचं ठरवलं सभापती महोदय. काय परिस्थिती झाली आज? तीन रुपये चार रुपयाला कांदा जात नाही, काढायला परवडना लोकांना सभापती महोदय. हे काढायला सुद्धा आज परवडत नाही. काल मोर्चे काढत होते ना ऐंशी रुपयाचा कांदा झाला म्हणून, आज आमचा संसार झाला ना, तुम्ही काय देणार आहे ते मोर्चे काढणाऱ्या लोकांना? मला जाब विचारायचं सभापती महोदय. दीड रुपयाचा पेपर आम्ही स्टँडवर बसून वाचतो, दोन रुपयाचा चहा ती तीन कट मारून घेतो. ग्रामीण भागात कटची पद्धत आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. पूर्ण चहा पित नाही, कट मागवतो आम्ही, कट म्हणून आम्ही चहा पितो आणि एक वर्तमानपत्र दोन रुपयाचं शंभर लोक वाचतो. सभापती महोदय, या महानगरामध्ये राहणारे लोक पंचवीस रुपये वर्तमानपत्रात घालतात, शंभर रुपयाचा चहा पितात, ऐंशी रुपयाचा कांदा का परवडत नाही यांना? पंधरा रुपये वीस रुपये किलोचं टमाटर का परवडत नाही सभापती महोदय यांना? काय त्रास आहे ना? मोबाईलचे बिल आज एक आयफोन घ्यायचा म्हणलं तर सत्तर ऐंशी हजार रुपये तुम्ही खर्च करतात. शेतीच्या संदर्भातलं धोरण आता हे कुठंतरी अतिशय डोळसपणे पाहून या संदर्भात निर्णय करावा लागणार आहे सभापती महोदय. शेतीमालाचे भाव हे हे आश्वस्त करणारे नाही तर अस्वस्थ करणारे. आमचं धोरण कुठेतरी बिघडायला लागलेलं आहे. बाजारात जे विकतं ते आमच्याकडे पिकत नाही आणि आमच्याकडे जे पिकतं ते बाजारात विकत नाही सभापती महोदय. म्हणून त्या संदर्भात कुठंतरी निर्णय करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही सातत्याने या सभागृहात मांडणी करत असताना बोलता की आमचा एम एस पी आहे, तुमच्या काळातला एम एस पी ते आहे, या काळातला एम एस पी आहे. अहो काय चार हजार रुपयाने कापूस परवडतो का? हे खताचे भाव जर काय पाहिले चार हजार रुपयाने कापूस परवडतो का आम्हाला? आणि म्हणून या शेतीच्या संदर्भातली जी काय अनास्था आहे तुमची, महानगरामधलं तुम्ही मेट्रो बोलतात, हे महानगरामधलं तुम्हाला मेट्रोच्या संदर्भातलं तुम्ही बोलताय, स्मार्ट सिटीच्या संदर्भात तुम्ही बोलताय, सात सात हजार रुपयाचे कर माफ करतात व्यापाऱ्यांना. काल माननीय विरोधी पक्षनेते बोलत असताना कोणता तरी मेटल मेटल धारक का काहीतरी सात हजार रुपयाचा कर माफ आपण त्यांना केलं, सात हजार कोटी रुपयाचे कर माफी करतात. सभापती महोदय, आम्ही काय मागतो तुम्हाला? मेहरबानी नको तुमची आम्हाला, शाश्वत शेती आम्हाला द्या, फक्त पाणी द्या, लाईट द्या. सभापती महोदय, या राज्य सरकारची नाही कुणाच्या मेहरबानीच्या मोहताज नाही आहे शेतकरी. सभापती महोदय, आजही आमच्या लेकरा बाळांना जर काही पलीकडे जाऊन रुपया जरी नाही दिला सभापती महोदय, परिस्थितीची अपरिहार्यता आहे, भीक मागितल्याशिवाय वेळ राहिलेली नाही, दुसरं गत्यंतर राहिलेलं नाही. एक उदाहरण नाहीये सभापती महोदय, मी तुम्हाला माझ्या तालुक्यातले आज असं पटकन नाव घेऊन पंचवीस उदाहरणं दाखवतो सभापती महोदय. काय मिळवतायत आपण सभापती महोदय? शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात आपल्याला सांगितलं सभापती महोदय, हे शेतीमालाचे भाव कधी स्थिर राहिलेले नाहीये. कोरडवाहू भाग आहे मराठवाडा, माझ्या आणि तुमच्यातला काही फरक जास्त अधिकचा नाहीये. या कोरडवाहू भागात सोयाबीन शिवाय कापसाशिवाय दुसरा काही पर्याय राहिला नाही. भाऊनी तिथं सांगितल्याप्रमाणे मी डिसेंबर पासून त्यांचं प्रत्येक भाषण अतिशय गांभीर्याने ऐकत आलो. काल परवा त्यांच्या कापसाच्या कापसाच्या संदर्भातलं निवेदन त्यांनी करत असताना तीस रुपये चारशे ग्रॅमचा जे काही पॅक आहे, चारशे ग्रॅमचं तीस रुपये बीटी कॉटनचे दर तीस रुपयाने कमी केले आणि आठशे रुपयाला देण्याच्या संदर्भातलं निवेदन भाऊ आपण केलं. मला अतिशय मला अतिशय नम्रपणे मला सांगायचं भाऊ की आता हे कापसाचं जे काही पेटंट आहे हे संपलेलं आहे सभापती महोदय, संपलेलं आहे ना भाऊ, असं नाही कसं तुमचं. आणि जे तीनशे रुपयाचा देत होतो आपण पेटंटसाठी सभापती महोदय, का आपण पाचशे रुपयापर्यंत करू शकणार नाही? आता तुम्हाला बोलायला जागा आहे, केंद्रानं आता समसमान भाव सगळीकडे दर निश्चित केलेले आहेत, पण या राज्यात जिथं कापसावरचा अवलंबित्व अधिकच आहे, राज्य सरकारनं किमान आमच्या समाधानाकरता हा ठराव तर करावा आणि केंद्राला कळवाव्यात ह्या भावना की जिथं पेटंट संपलेलं आहे तिथं या कापसाचे दर, बीटी कॉटनचे दर आपण पाचशे रुपये हे पाचशे रुपये प्रमाणे करावेत ही विनंती करण्यासाठी. याचा भाव याची एकूण फोडणी जर काय केली आपण सभापती महोदय, हे आपलाच कापूस घेतात सभापती महोदय. काय भावाने घेतात? शंभर रुपये किलो प्रमाणे ही सरकी घेतात सभापती महोदय, शंभर रुपये किलो प्रमाणे. आणि प्रत्येक पॅक कितीचा आहे? चारशे ग्राम प्रमाण आहे दादा, चारशे ग्राम प्रमाणे प्रत्येक आहे. त्याच्यावर प्रोसेसिंग खर्च शंभर रुपये धरा, नफा शंभर रुपये अजून धरा. अरे आठशे रुपये प्रमाणे कसे दर निश्चित व्हायला लागलेले आहेत हे काय याला गणित आहे, काय स्टॅटिस्टिक्स आहे, काय गणित आहे, काय आम्हाला सूत्र समजून सांगा. आठ आठशे रुपये प्रमाणे जर काही बीटी कॉटनचे डबे जर मिळायला लागले सभापती महोदय, हे परवडणारी बाब नाही. आणि म्हणून शेतीच्या संदर्भात माननीय महसूल मंत्री महोदयांनी, कृषी मंत्र्यांनी जे काही सांगितलं की या जिरायत भागात, या दुष्काळी भागात आम्ही खत आणि बी बियाणे मोफत देण्याच्या संदर्भातली या निर्णय केलेला आहे, ती देण्याचं डिस्ट्रीब्युशन सिस्टीम काय राहणार आहे सभापती महोदय, याचा उल्लेख करणं. बी बियाणे सांगा, बियाणे सांगा, बियाण्याच्या संदर्भात येत असताना त्याचा निर्णय काय करणार आहे सभापती महोदय? आपण अल्पभूधारकाला देणार आहेत का, बहुभूधारकाला देणार आहेत का? कारण दुष्काळ हा बहुभूधारक आणि अल्पभूधारक पाहत नाहीये. काही लोकांचीच फक्त शेती चांगली आणि काही लोकांची बिघडली असं नाहीये. सरसकट या मराठवाड्यातल्या आठ हजार पाचशे तेवीसच्या आठ हजार पाचशे तेवीस गावांमध्ये हे पन्नास पैसेपेक्षा कमी आणेवारी असण्याच्या असणाऱ्या संदर्भातला अहवाल माननीय आयुक्तांना आपल्याकडे दिलेला आहे. सभापती महोदय, या मराठवाड्यातल्या बँकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सभापती महोदय, मी वारंवार याचा उल्लेख या सभागृहात केलेला आहे. विदर्भातल्या नागपूर, वर्धा, बुलढाणा या जिल्हा सहकारी बँकांना केंद्र सरकारकडनं दोनशे पन्नास कोटी रुपये तर राज्य सरकारकडनं एकशे तीस एकशे साठ कोटी रुपयाची आर्थिक मदत या बँकांना मिळाली. सभापती महोदय, थेट प्रधानमंत्री कार्यालयातनं समजू शकतो का? कदाचित तिथलचं वचक या भागातल्या लोकांचा अधिकचा असेल, मराठवाड्यात यांची सीट कदाचित कमी निवडून आलेले असेल. अहो, ज्या मराठवाड्यानं विधानसभेला सुद्धा आणि लोकसभेला तुमच्या झोळी भरभरून टाकलं, अहो त्या मराठवाड्याच्या पत्रात काय दिलं तुम्ही? हे सगळ्या ज्या काही बँका आहेत खानदेश आणि विदर्भातल्या आहेत सभापती महोदय, आणि त्याला सांगण्यात येतं लायसन्स घेण्यासाठी केस चालू आहे, कुठं काय चौकशी चालू आहे, आम्ही नव्यानं सांगायची गरज नाही. या बँकांमध्ये सुद्धा काय झालं जरूर करा, आणि जे दोषी असतील त्यांना प्रोसिक्यूट करण्याविषयी आमच्या काही का आमची ना नाही आहे सभापती महोदय, पण त्याच्या गार्डमध्ये त्याच्या आत जाऊन त्याचा वापर करून त्याच्या आड जाऊन.